बघा, अठ्ठेचाळीस मजूर एका रस्त्याचे काम छत्तीस दिवसात पूर्ण करतात, तर रस्त्याच्या एक पॉईंट पंचवीस पट काम पूर्वीच्या मजुराच्या तीन छेद चार पट मजूर किती दिवसात करतील असा काळकाम वेग या घटकावर आधारित प्रश्न लेकरांनो सोडवण्यासाठी काही सूत्र असतात, जसं की एम वन गुणिला डी वन भागीला डब्ल्यू वन. पहिल्या राशीतील ही माहिती टिपायची इथं बराबर दुसऱ्या राशीतील माहिती म्हणजेच एम टू गुणिला डी टू भागीला डब्ल्यू टू ही दुसऱ्या राशीतील माहिती. हे अशा पद्धतीची मांडणी या सूत्राने हाय करा. बघा, अठ्ठेचाळीस मजूर म्हणजेच यम, यम म्हणजे मॅन फोर्स, अठ्ठेचाळीस मजूर आहेत आणि काम छत्तीस दिवसात करतात. कोणतं काम? एक काम. म्हणजे अशा पद्धतीने हे मांडा. सूत्र सांगते त्याप्रमाणे बराबर चिन्ह. गणित म्हणते की आता रस्त्याच्या एक पॉईंट पंचवीस पट काम म्हणजे किती काम हो? पूर्वीचं काम एक आणि एकचे एक पॉईंट पंचवीस पट म्हणजे गुणाकार. अर्थात आता ते काम एक गुणिला एक पॉईंट पंचवीस अर्थात गुणाकार एक पॉईंट पंचवीस हे कामाचं स्वरूप बनलं. गणित तुमच्या लक्षात येत असावं. ओके, आता हे काम पूर्वीच्या कामाच्या एक पॉईंट पंचवीस पट काम, पूर्वीचं काम एक आणि एकचे एक पॉईंट पंचवीस पट म्हणजे गुणाकार. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. वाघ सर सांगत काऊन ना तुम्ही, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये नको. पूर्वीचं काम एक आणि एकचे एक पॉईंट पंचवीस पट म्हणजे एक गुणिला एक पॉईंट पंचवीस. हा गुणाकार का वेगळा येणार आहे का? एक पॉईंट पंचवीस एवढाच येणार आहे सर. आता समजलं आम्हाला, पुढे चला. म्हणजे आता हे कामाचं स्वरूप झालं एक पॉईंट पंचवीस. आता हे काम पूर्वीच्या मजुराच्या तीन छेद चार पट मजुराला करायचं. पूर्वीचे मजूर लेकरांनो किती? अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीसचे तीन छेद चार पट मजूर, अठ्ठेचाळीस चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह तीनशे चार. अशा पद्धतीची योजना. आता हा भाग द्या, बारचूक अठ्ठेचाळीस म्हणजे बारा गुणिला तीन, अर्थात आता किती? नवे छत्तीस मजूर. ते काम या कामाचे एक पॉईंट पंचवीस पट काम. किती मजूर? छत्तीस मजूर. ते काम किती दिवसात करतील? अशा पद्धतीची ही मांडणी करा. त्रेराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार या पदाचा या पदासोबत, या पदाचा या पदासोबत, म्हणजे अठ्ठेचाळीस गुणिला छत्तीस गुणिला हे एक पॉईंट पंचवीस या पदाचा गुणाकार या पदासोबत अठ्ठेचाळीस छत्तीस आणि एक पॉईंट पंचवीस छेदस्थानी एक गुणीला छत्तीस गुणीला हे एक इथं मांडा किंवा हे इकडं मांडले तरी चालतात. ओके, आता छत्तीसला छत्तीस गायब, छेदस्थानी एक मापात धरायचा नसतो, म्हणजे अठ्ठेचाळीस गुणीला एक पॉईंट पंचवीस समोर एक्स आणि हा गुणाकार लेकरांनो साठ. हे उत्तर आहे दिवसामध्ये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. तर रस्त्याच्या एक पॉईंट पंचवीस पट काम पूर्वीच्या मजुराच्या तीन छेद चार पट मजूर किती दिवसात करतील सर? साठ दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी कुठलीही अडचण बिनधास्त विचारता येईल, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.